बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाचे आवर्तन नऊ दिवसांपासून सुरू आहे. उजव्या कालव्याच्या हेड टू टेल पाणी अद्यापही पोहोचू शकलं नाही. ठिकठिकाणी कालव्याला भगदाड तसेच शेतकऱ्यांकडून कालव्याची फोडाफोडी होत असल्यानं आवर्तनाची नासाडी होते. यामुळे प्रकल्पाच्या कालवा फोडणाऱ्या विरुद्ध संबंध पोलीस ठाण्यात तक्रार देऊन गुन्हे दाखल करण्याचा इशारा शिवना टाकळी मध्यम प्रकल्प प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. नऊ दिवसांपूर्वी प्रकल्पाच्या डाव्या कालव्यातून साठ क्युसेक तर उजव्या कालव्यातून एकशे वीस क्युसेक पाणी सोडण्यात आलं. बारा किलोमीटर लांबीच्या डाव्या कालव्यातून देवगाव रंगारीच्या धरणात पाणी पोहोचून धरण भरलंय. मात्र वैजापूर तालुक्यात जाणारा पंचावन्न किलोमीटर लांबीचा उजव्या कालव्यातून फक्त एकवीस किलोमीटरपर्यंतच पाणी पोहोचू शकलंय. कालव्याची रखडलेली दुरुस्ती, कालव्याच्या चाऱ्या पोटचाऱ्या या नसल्यानं शेतकऱ्यांनी कालवे फोडून पाणी इतरत्र वळविलं. कालव्याच्या पाण्याचा दाब नसल्यानं पाणी पूर्ण क्षमतेनं पुढे जाण्यास अडचण येते आहे. नऊ दिवसांत कालव्याच्या पाण्यानं अर्धे अंतरही न कापल्यानं थेट शेवटपर्यंत पाणी पोहोचण्यास अडथळे निर्माण होत आहेत. उजव्या कालव्याच्या गेट क्रमांक पाच या अज्ञात व्यक्तीनं जेसीबी यंत्राच्या साहाय्यानं फोडून पाणी वळविलं. ही बाब पाटबंधारे विभागाच्या लक्षात आली. त्यानंतर कोनपाट आणि मातीच्या भराव्यानं हे गेट बंद करण्यात आलंय. मात्र अद्यापही कालवा फोडण्याचं काम सुरूच आहे. सद्यस्थितीत प्रकल्पात शहात्तर टक्के जलसाठा आहेत. ज्या उद्देशानं पाण्याचं आवर्तन सोडण्यात आलं, कालव्याची ठिकठिकाणी गळती होत असल्यानं कालव्याच्या शेवटपर्यंत टोकापर्यंत पाणी पोहोचेल म्हणून साशंकता निर्माण झाली आहे. त्यामुळं पाणी सोडण्याचा उद्देश सफल होताना दिसत नाहीये. कालव्यातून पाणी सोडण्या अगोदर कालव्याची पाहणी केल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र पाणी सोडल्यावर ज्या प्रमाणात पाण्याची गळती होत आहेत त्याच प्रमाणामध्ये ती पाहणी सुद्धा होऊन काम कागदावर दिसल्याची या ठिकाणी शंका निर्माण झाली आहे. शिवना टाकळी मध्यम प्रकल्प हा तालुक्यातील सर्वात मोठा प्रकल्प असून पाणी पुरवठासह शेती सिंचनासाठी एक वरदान ठरला आहे. या प्रकल्पाच्या भरवशावरतीच तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लाखोंचं कर्ज घेऊन शेती सिंचनासाठी विहीर पाईपलाईन केल्या आहेत. जर पाणी असून प्रकल्प रिकामा झाला तर पुढे काय या भीतीनं परिसरातील शेतकरी धास्तावलेत. सध्या पाण्याचे आवर्तन सुरू आहेत. हे नियोजित वेळी ठिकाणी जात नसून पाणी वाया जात आहेत. याकडं तालुक्यातील कोणत्याही लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही, ही बाब चिंतातूर करणारी आहे.